दीपप्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. दीपप्रज्वलन होत आहे. कार्यक्रमाची सुरुवात आहे आता सध्या.
एक मिनिट सर, सर, सर भाऊ, एक मिनिट हा भाऊ, जरा मागे. Thank you sir.
भारतीय संविधान हा आपला राष्ट्रीय ग्रंथ असून याची ओळख जनसामान्यांना पूर्णपणे व्हावी. या ग्रंथाची सुरुवात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन
देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद.
जय
खुश नसीब है वो जो वतन पे.
टीका आपल्या शाळा क्रमांक दहा आंबेडकर नगर चे मुख्याध्यापिका आशाताई घुले यांनी अतिशय सुंदर आणि तुमच्या मनाला भावणारी आणि तुम्ही निश्चितच त्याच्यातून एक बोध घेणार आहोत अशा आशयाची एक एकांकिका एक सात आठ मिनिटाची आम्ही पतसंस्थेच्या वतीनं सादर करत आहोत. याकरिता मी मंचावरील सर्व विभाग.
मुझसे है सांसों की तुझ में रवानी, मैं ना रहा तो रहेगा न पानी. मुझसे है सांसों की तुझ में रवानी, मैं ना रहा तो रहेगा न पानी. मैं तेरा हिस्सा हूँ, तू मेरा हिस्सा है, मुझसे ही तू जिंदा है. ना काटो मुझे दुखता है, ना काटो मुझे बड़ा दुखता है. हाँ, बड़ा दुखता है. हाँ, मुझे दुखता है. मैंने दिया तुमको फल फूल छाया, तू तो फिर भी काटा गया. तुझको नजर भी न आया. मैंने दिया तुमको फल फूल, शर्मिंदा है, ना काटो मुझे.
मुझको बचा ले री दुनिया, लग जाए फिर और क्या, मुझको बचा ले। थोड़ी लगता है ना काटो मुझे, दुखता है।
मंचावरील विभाग प्रमुख
सर्वसाधारण सभा दोन हजार चोवीस या ठिकाणी आज उप या ठिकाणी पार पडत आहे. आनंद गायकवाड यांना की त्यांनी टाळ्या वाजवा. त्या कार्यक्रमास आवर्जून. यानंतर माजी उपाय अध्यक्ष दयानंद गायकवाड हे रत्नाकर वाघमारे सर, माजी उपायुक्त महानगरपालिका यांचं स्वागत करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. साहेब विशेष म्हणजे या पतसंस्थेचे संचालकही आहेत, पण ते कार्यकारी अभियंता म्हणून त्यांचं स्वागत घेतलेलं आहे. आपण आपल्या घरचा कार्यक्रम आहे सगळ्यांचा हा, स्वागत करावं. यानंतर गार्डन अधीक्षक तथा सहाय्यक आयुक्त मिर्झा बेग साहेब यांचं स्वागत संस्थेचे सचिव हे बेग साहेबांचं स्वागत करतील. सर्वांनी टाळ्या वाजवा. आपला घरचा कार्यक्रम आहे. सर्व सभासद, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर यानंतर झोन क्रमांक सहाचे क्षेत्रीय अधिकारी हे करतील. माजी शहर सर्वसाधारण सभा दोनच्या वतीने आयोजित केलेला आहे. यानंतर डॉक्टर रईस साहेब सर्व मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत करायचे करण्यात येणार आहे.
ज्यांनी इतकं वेळ अमूल्यापासनं या पतसंस्थेचे विविध बातम्या त्यावेळेपासून आम्ही विविध वतीनं त्यांचं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत यांचं स्वागत करावं.
Thank you. त्यानंतर च्या निकट गरज आणि अशा विषयावर देशभक्तीपर ज्या शाळेच्या मुलांनी आणि त्या शिक्षिकेने इथं अतिशय मोठा मेसेज आणि संदेश दिला, त्या शाळेचे शिक्षिका आणि त्याच्या टीमला आपल्या पतसंस्थेच्या वतीनं प्रार्थना घेते वेळेस त्यांना आवाज येत नाही. सांगितलं की महिलाची शाल महिलाला देण्यात यावी. जोरदार या चिमुकल्यासाठी टाळ्या वाजवा. धन्यवाद सगळ्या बालकांचं. अतिशय छान कार्यक्रम तुम्ही सादर केलात.